नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शुभचिंतक सुरेश मसुलकर आपल्या सर्वांचे Gramin Crop Arts या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, गव्हाला अधिक फुटवा येण्यासाठी आणि रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक चांगली फवारणी सांगतोय. याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो सिंजेंटा कंपनीचे अलिका. अलिका प्रति 15 लिटर पाण्याला 15 ml. त्यासोबतच आपल्याला घ्यायचे फॉस्फरस कंटेनर असलेलं खत, जे की 12x00 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्याला. सोबतच आपल्याला ओपनर घ्यायचं आहे मित्रांनो 40 ml, जे की रूट वाढीसाठी खूप मदत करेल. आणि साफ पावडर घ्यायची आपल्याला 40 ग्राम, 40 ग्राम 15 लिटर पाण्याला. आणि आपल्याला पाण्याचं नियोजन करताना असं करायचं आहे मित्रांनो की 21 ते 25 दिवसाला पहिलं पाणी द्यायचं आहे. दुसरं पाणी जे आपल्याला ते 42 ते 50 दिवसाच्या मध्ये द्यायचं आहे. आणि तिसरं पाणी जे आपल्याला 63 ते 70 दिवसाच्या मध्ये द्यायचं आहे. आणि चौथं पाणी आपल्याला दाणे भरताना द्यायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही असं नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगलं उत्पादन होईल. धन्यवाद.